सध्या सगळीकडे कुंभमेळ्याची चर्चा आहे. कुंभमेळा म्हटलं तर अनेक आखाडे आले. आता याच आखाड्यांपैकी एक म्हणजे श्री पंचायती बडा उदासीन आखाडा. तुम्हाला हे ऐकून जरा आश्चर्य वाटेल की या आखाड्याची स्थापना केली चक्क शीख धर्माचे संस्थापक guru nanak देव यांचे पुत्र shri chand देव यांनी. हिंदू आणि शीख धर्माच्या एकतेचं उदाहरण म्हणजे हा आखाडा. पण कुंभमेळ्यातील या आखाड्याचा नेमका इतिहास काय आणि कुंभमध्ये या आखाड्याचे महत्त्व काय, जाणून घेऊया आपल्या कुंभ पर्व या खास सिरीजच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. श्री पंचायती बडा उदासीन आखाड्याचे मूळ स्थान हे prayagraj हेच असल्यामुळे या महाकुंभ मेळ्यात त्याला यजमान पदाचे स्थान प्राप्त झालंय. चार मोठ्या गटांमध्ये विभागलेल्या या श्री पंचायती बडा उदासीन आखाड्याचा इतिहास पण तितकाच उत्सुकतापूर्ण आहे. या आखाड्याचा भव्य मंडप सजला असून यामध्ये मुख्य स्थान आहे guru nanak देव यांचे पुत्र shri chand यांना. shri chand यांनी श्री पंचायती बडा उदासीन आखाड्याची स्थापना केली. आता महाकुंभ मेळ्यानिमित्त देशभरातून या आखाड्याचे साधू prayagrajमध्ये आले असून आखाड्याचा आश्रम साधू संतांनी गजबजून गेलाय. श्री पंचायती बडा उदासीन आखाडा हा सर्व आखाडा परंपरेचा मूळ मानला जातो. उदासीन पंथाच्या तीन आखाड्यांपैकी हा एक आखाडा आहे. या आखाड्याचे सध्याचे महामंडलेश्वर रूपेंद्र प्रकाश महाराज आहेत. त्यांच्याच देखरेखीखाली सध्या या आखाड्याचा महामंडप prayagraj संगम स्थळावर आहे. हा आखाडा उदासीन परंपरेचे पालन करतो. यातील सर्वच साधू या परंपरेचे पालन कठोरपणे करतात. मुळात ही परंपरा पाळण्यासाठी साधू रानावनात राहतात आणि ध्यानधारणा करतात. पानांपासून किंवा सुक्या गवतापासून तयार केलेल्या गादीवरच झोपतात. मनुष्यापासून दूर राहून ध्यान करणं हे या आखाड्यातील साधूंचं महत्त्वाचं उद्दिष्ट असतं. या आखाड्याच्या देशभरात सोळाशे शाखा आहेत. त्यातून देशभरातील किमान चाळीस लाख भाविक या आखाड्याचे सदस्य आहेत. या आखाड्याच्या मुख्य शाखा prayagraj, उज्जैन, हरिद्वार आणि त्र्यंबकेश्वर या चारही ठिकाणी आहेत. या चारही ठिकाणी महाकुंभमेळा होतोच. याच स्थानी श्री पंचायती बडा उदासीन आखाड्याचे मोठे आश्रम असून सर्वच कुंभमेळ्यांच्या आयोजनात या आखाड्याची महत्त्वाची जबाबदारी असते. या चारही महाकुंभस्थानी असलेल्या आखाड्याच्या या आश्रमांना पंगत असं देखील म्हटलं जातं. प्रत्येक आश्रमांमध्ये चार महंत असून त्यांच्या देखरेखीखाली या सर्व आश्रमांचा कारभार चालवला जातो. या चारही महंतामध्ये एकाची सर्वसंमतीनं श्री महंत म्हणून नेमणूक केली जाते आणि या श्री महंताकडे सर्वश्रेष्ठ दर्जा असतो. या आखाड्याची स्थापना guru nanak यांचे पुत्र shri chand यांनी केल्यामुळे या आखाड्यात शीख धर्मातील अनेक परंपराही पाळल्या जातात. आखाड्याच्या नावातील उदासीन हा शब्दही या शीख परंपरेतून आलाय. उदासीन हा शब्द उदासियान या पंजाबी शब्दाचा अपभ्रंश असल्याची माहिती आहे. त्यामुळे श्री पंचायती बडा उदासीन आखाड्यामध्ये भक्त सनातन धर्माच्या परंपरा आणि शीख धर्माची शिकवण या दोघांचेही आनंदाने पालन करतात. विशेष म्हणजे या आखाड्यात nagasadhu नसतात. prayagrajच्या संगमस्थळी या आखाड्याचा मोठा मंडप असून त्याला छावणी असं देखील म्हटलं जातं.
या शिबिराची सर्व व्यवस्था आखाड्यातील साधूंतर्फे बघितली जाते. आखाड्याच्या छावणीच्या उभारणीनंतर आवश्यक तांत्रिक बाजूही हे साधू सांभाळतात. याबाबत आखाड्यातील सर्वोच्च साधू महाकुंभ मेळा सुरू होण्यापूर्वी साधारण वर्षभर आधी तयारीला जातात. छावणी उभारण्यापासून नंतर होणाऱ्या भोजनावळीची सर्व व्यवस्था साधूच करतात. महाकुंभ मेळ्यादरम्यान छावणीतील स्वयंपाकाची जबाबदारी सुद्धा साधूच सांभाळतात. यात हजारो भाविकांनाही प्रसाद म्हणून भोजन देण्यात येतं. यासाठी ज्यांच्यावर जबाबदारी आहे ते साधू ब्रह्ममुहूर्तावर आपल्या कामाला लागतात. आखाड्यातील काही साधू यापासून वेगळे राहत फक्त ध्यानधारणा करतात. या सर्वांची व्यवस्था आखाड्याच्या मुख्यालयातर्फे केली जाते.
असा हा श्री पंचायती बडा उदासीन आखाडा यंदा मात्र सर्वांसाठीच एक खास आकर्षण ठरलाय.
अशाच महाकुंभमधील नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.